जाऊ दे जाऊ दे म्हटलं, पण शेवटी मी दवाखान्याची खोगीर भरती करून आलेच होते. इथं एवढा मोठा झगा घालून मी बनवत होते पुरणपोळ्या, कारण आज होती सर्वपित्री अमावस्या. इथे मस्त अशा शाकाभाज्या रेडी झालेल्या, कमीच केलेल्या मी. त्यानंतर मस्त टम्म फुगलेल्या पुरणपोळ्या पण बनवल्या आणि बाराच्या आतमध्ये नैवेद्य दाखवला. पण नैवेद्य दाखवून काही फायदा नाही झाला, कारण नैवेद्य ठेवल्या ठेवल्या पाऊस एवढा मोठा आला की नैवेद्य सगळा भिजूनच गेला. नको तेव्हा कावळे कावकाव करतात आणि पाहिजे तेव्हा ते येतच नाहीत मेले. त्यानंतर संध्याकाळी आम्ही निघालो होतो थोडीशी शॉपिंग करायला. तर इथे आईनं पावडरसुद्धा लावली नव्हती आणि पोरगीचं लिपस्टिक लावायचं चाललेलं. त्यानंतर इथे कपडे वगैरे घेतली आणि सरळ थेट घरी आलो. इथे एवढा राग मनात होता, कारण नवऱ्याने काहीच खायला नव्हतं घातलं आणि मेन पॉईंट मला कपडे पण नव्हते घेतली, त्यामुळे सगळा राग चपातीवर काढला. जेवण वगैरे केलं आणि ज्याची खोगीर भरती करून आणली होती ते पहिलं खायला घेतलं, ते म्हणजे औषध. इथं लहान पोराच्यावर आमची अवस्था असते. तर चला, असा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. लाईक करा, शेअर करा, फॉलो करा.